गावातून पुण्यात इंजिनिअरिंगसाठी आली. पहिल्याच दिवशी कॉलेज कॅम्पस बघून ती थक्क झाली. सुरुवातीला बुजरी, एकटी. पण हळूहळू तिला प्रिया, रश्मी, सोनाली या मैत्रिणी मिळाल्या. क्लासमध्ये टॉपिक्स समजून घेणं, नोट्स लिहिणं यात नेहा पुढे होती. पण पहिली युनिट टेस्ट झाल्यावर तिला जाणवलं, शहरातल्या मुलं-मुली स्पर्धेत खूप पुढे आहेत. नेहाने स्वतःला झोकून दिलं. लायब्ररी तिचं दुसरं घर झालं. कॉलेजमध्ये वार्षिक फेस्ट आली. प्रिया, रश्मी, सोनालीने तिला जबरदस्ती नृत्य स्पर्धेत भाग घेऊ लावला. नेहाला भीती वाटत होती. पण जेव्हा तिने स्टेजवर नृत्य सादर केलं, तेव्हा हॉल टाळ्यांनी दणाणून गेला. नेहाचा आत्मविश्वास वाढला. त्या फेस्टिव्हलनंतर तिच्याशी रोहन बोलायला लागला. क्लासमधला हुशार, देखणा, थोडा खट्याळ मुलगा. त्याने तिच्या नृत्याचं कौतुक केलं. सुरुवातीला फक्त हाय-हॅलो, नंतर अभ्यासात मदत, प्रोजेक्टवर चर्चा असं होत गेलं. नेहाला त्याची सोबत आवडू लागली. रोहन आणि नेहा आता कॅन्टीनमध्ये एकत्र कॉफी घ्यायला जाऊ लागले. लायब्ररीत शेजारी बसून अभ्यास करू लागले. मैत्रिणी नेहाची चेष्टा करू लागल्या, "नेहा, रोहनचं नाव घेतलं की तुझ्या चेहऱ्यावर वेगळाच चमक येतो." नेहा मात्र अजून स्वतःला समजावत होती, तो फक्त मित्र आहे. एकदा कॉलेजच्या ग्रुप प्रोजेक्टसाठी नेहा, रोहन आणि अजून दोन मित्र उशिरापर्यंत लायब्ररीत थांबले होते. बाकीचे निघून गेले, पण नेहा आणि रोहन अजून नोट्स बनवत बसले. बाहेर पावसाची सर आली होती. हॉस्टेलला जाण्यासाठी छत्री नव्हती. रोहनने हसतच तिला आपल्या बाईकवर बसायला सांगितलं. पहिल्यांदाच नेहा एखाद्या मुलीच्या बाईकवर बसली होती. पावसाचे थेंब चेहऱ्यावर येत होते, केस उडत होते आणि तिला आतून कळत होतं, हा क्षण वेगळाच आहे. त्या दिवसानंतर नेहाच्या मनात रोहनसाठी काहीतरी हलकंसं उमलायला लागलं. क्लासमध्ये तो दिसला की आपसूक स्मित यायचं. कॅन्टीनमध्ये त्याच्यासोबत बसताना वेळ कसा जायचा ते कळत नसे. पण ती मनाशी म्हणायची, "नेहा, तू अभ्यासासाठी आली आहेस, प्रेमासाठी नाही." तरीही हृदय आणि डोकं वेगळं बोलू लागले होते. एकदा क्लास टेस्टसाठी नेहा पूर्ण तयारी करून बसली होती. रोहन मात्र तयारी न करता आला आणि तिने त्याला थोडं रागावलं, "इतका कॅज्युअल राहू नकोस. मार्क्स कमी आले तर भविष्यात प्रॉब्लेम होईल." रोहन हसत म्हणाला, "अगं, तुला जास्त टेन्शन आहे माझ्या मार्कांचं की तुझ्या?" हे ऐकून नेहा चिडली. दोघं थोडा वेळ बोलणं बंदच करून बसले. पण संध्याकाळी रोहनने चॉकलेट आणून दिलं आणि माफी मागितली. पुन्हा हसत-खेळत नातं पूर्ववत झालं. नेहा आता रोहनशी आपल्या घराबद्दल, आई-वडिलांबद्दल, गावाबद्दल बोलू लागली. रोहनही तिला स्वतःच्या आयुष्याबद्दल सांगू लागला. त्याचे स्वप्न, त्याची भीती, त्याची हौशी गोष्टी. पहिल्यांदा नेहाला वाटलं, तो फक्त मित्र नाही, हा माझा जवळचा माणूस आहे. कॉलेजमधल्या काही विद्यार्थ्यांना मुंबईला टेक्निकल कॉन्फरन्ससाठी पाठवलं गेलं. त्यात नेहा आणि रोहन दोघं होते. संपूर्ण 2 दिवस ते एकत्र बस, ट्रेन, हॉलमध्ये फिरले. मुंबईची रात्र, मरीन ड्राईव्हवर थंडगार वाऱ्याचं वातावरण. तिथे नेहा आणि रोहन बराच वेळ शांत बसले होते. काही बोलत नाही, पण दोघांच्या डोळ्यातलं सगळं स्पष्ट होतं. कॉन्फरन्सवरून परत आल्यानंतर नेहा वेगळीच आनंदी दिसत होती. प्रिया, रश्मी आणि सोनाली लगेच ओळखून म्हणाल्या, "अगं नेहा, मुंबईला फक्त कॉन्फरन्सला गेली होतीस का? का रोहनसोबत रोमॅन्स?" नेहाने चेहरा लाल करत काही उत्तर दिलं नाही. पण तिच्या डोळ्यातला चमक पाहून मित्र-मैत्रिणींना कळालं, नेहाच्या मनात खरंच काहीतरी आहे. का? संध्याकाळी कॅम्पसच्या गार्डनमध्ये दोघं बसले होते. नेहाला मनात खूप काही सांगायचं होतं, पण शब्द सापडत नव्हते. तेवढ्यात रोहन म्हणाला, "नेहा, तुला माहीत आहे का? तू जेव्हा जवळ असतेस ना, तेव्हा मला जग वेगळं वाटतं." नेहा थोडी घाबरली, पण तिच्या डोळ्यातून उत्तर मिळालं. ती काही बोलली नाही, फक्त हलकंसं हसली. आणि ते हसू म्हणजे तिची कबुली होती. आता दोघं अधिकृतपणे फ्रेंड्सपेक्षा जास्त झाले. कॅन्टीनमधल्या टेबलावर दोन कॉफी कप नेहाचे आणि रोहनचे ओळखीचे झाले. लायब्ररीत एकत्र बसून अभ्यास करणं, कॉलेजच्या फेस्टसाठी जोडीनं परफॉर्म करणे, सगळं वेगळं वाटायला लागलं. नेहाच्या आयुष्यात पहिल्यांदाच कोणी माझं आहे, असं वाटत होतं. या सगळ्यात नेहाला तिच्या आई-बाबांची आठवण येऊ लागली. तिला माहिती होतं, तिचं कुटुंब खूप साधं आहे आणि प्रेमाबद्दल त्यांचे विचार कडक आहेत. ती मनाशी म्हणायची, आत्ताच काही बोलायचं नाही, आधी अभ्यासात यश मिळवूया, मग सगळं बघू. पण तरी रोहनच्या जवळीकीपासून ती स्वतःला दूर ठेवू शकत नव्हती. एका दिवशी कॉलेजमध्ये अफवा पसरली, रोहन आणि नेहा रिलेशनशिपमध्ये आहेत. काही मुलं-मुली हसत होते, काहींनी चेष्टा केली. नेहा खूप नाराज झाली. तिला वाटलं, लोक काय म्हणतील, माझी इमेज खराब होईल. तिने रोहनवर राग काढला. रोहनने शांतपणे सांगितलं, "नेहा, लोकांचं काम बोलणं आहे. आपल्याला फक्त एकमेकांवर विश्वास ठेवायचा." त्याच्या शब्दांनी नेहाचं मन शांत झालं. रोहनला माहिती होतं की नेहाला वाचनाची खूप आवड आहे. एका दिवशी तिने लायब्ररीत शोधूनही न सापडलेलं पुस्तक रोहनने तिला गिफ्ट केलं. नेहा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "तुला माझ्या आवडी एवढ्या कशा माहीत?" रोहन हसला, "कारण मी तुझ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देतो." त्या क्षणी नेहाला जाणवलं, हा फक्त प्रियकर नाही, माझा साथीदार आहे. कॅम्पसच्या मागच्या बागेत ते दोघं संध्याकाळी फिरायला जात असत. एकदा अचानक रोहनने तिचा हात धरला. नेहा घाबरून थोडी थांबली, पण हात सोडला नाही. त्या हलक्या स्पर्शाने तिचं हृदय धडधडायला लागलं. तिला उमगलं, आता त्यांच्या नात्याला खरी सुरुवात झाली आहे.
नेहा, रोहन एकमेकांना साथ देत होते. नेहाला कधी टेन्शन आलं की रोहन तिला हसवायचा आणि रोहनचा अभ्यास कमी झाला तर नेहा त्याला शिकवायची. दोघांचं नातं म्हणजे जणू एकमेकांना पूर्ण करणारा आधार होतं. कॉलेजमध्ये प्रोजेक्ट स्पर्धा ठेवली गेली. नेहा आणि रोहनची जोडी बनली. रात्रभर दोघं जागून मेहनत करू लागले. प्रोजेक्टच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांची जोडी पहिली झाली. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि त्या क्षणी नेहाला अभिमान वाटला, माझं पार्टनर खरंच बेस्ट आहे. स्पर्धा जिंकल्यानंतर रात्री कॉलेज कॅम्पस शांत होता. रोहनने नेहाला गार्डनमध्ये नेलं. ताऱ्यांनी भरलेल्या आकाशाखाली त्याने हळूच तिचा हात धरून म्हटलं, "नेहा, I love you." नेहाचं हृदय जोरात धडधडलं. तिने हलकेच उत्तर दिलं, "मीसुद्धा." आणि अशा प्रकारे त्यांच्या प्रेमाला पहिली औपचारिक कबुली मिळाली. नेहा रोज रोहनसोबत वेळ घालवू लागली. प्रिया, रश्मी आणि सोनालीने तिला एकदा थोडं बजावलं, "नेहा, आम्हाला माहितीये तू खुश आहेस, पण अभ्यास विसरू नकोस. तुला आई-बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना?" नेहाला जाणवलं, त्या बरोबर आहे. पण मन मात्र रोहनपासून दूर राहायला तयार नव्हतं. एका रविवारी आईचा फोन आला. आईने विचारलं, "नेहा, तुझं शिक्षण कसं चाललंय? लोक म्हणतात शहरातल्या मुली विचलित होतात." नेहा घाबरली. तिने लगेच उत्तर दिलं, "आई, मी फक्त अभ्यास करते. काही काळजी करू नकोस." फोन ठेवल्यावर मात्र तिच्या मनात अपराधीपण आलं. मी खोटं बोलले. कॉलेजच्या फेस्टसाठी रोहन एका सिनियर मुलीशी प्रॅक्टिस करत होता. नेहा ते बघून अस्वस्थ झाली. तिने विचारलं, "तुला तिच्यासोबत एवढं जवळून काम करावं लागतं का?" रोहनने हसत उत्तर दिलं, "नेहा, तो फक्त प्रॅक्टिस आहे. तुला माहीत आहे ना माझं मन कुठे आहे." नेहा रागावली, पण नंतर समजून घेतलं. या छोट्या गैरसमजातून त्यांचं नातं अजून घट्ट झालं. क्लासमधून एक पिकनिक ट्रिप झाली. बसच्या प्रवासात गाणी, खेळ, धमाल. पण नेहा आणि रोहन वेगळ्याच दुनियेत होते. डोंगराच्या व्ह्यूपॉईंटवर रोहनने नेहाला मागून हलकेच मिठी मारली. नेहाचं मन वेगळ्याच आनंदाने भरून आलं. परीक्षा जवळ आल्या होत्या. नेहाने अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी रोहनपासून थोडं अंतर ठेवलं. रोहनला वाईट वाटलं, ती माझ्याशी टाळाटाळ करते का? पण नेहाने त्याला समजावलं, "रोहन, मला माझ्या आई-वडिलांच्या स्वप्नासाठी मेहनत करायची आहे. तू माझ्यासोबत आहेस, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे." रोहनने तिला साथ देण्याचं वचन दिलं. सेमिस्टर परीक्षा संपल्या. निकाल लागला तेव्हा नेहाला टॉपर पदवी मिळाली. रोहनने मार्क मात्र मध्यम आले. सगळ्यांनी नेहाचं कौतुक केलं, पण रोहन थोडासा निराश झाला. नेहाने त्याला धीर दिला, "तू माझ्या जीवनाचा आधार आहे. मार्क्समुळे तू कमी होत नाहीस." कॉलेजमध्ये काही जणांनी नेहा आणि रोहनच्या नात्याबद्दल उलटसुलट बोलायला सुरुवात केली. "ते दोघं नेहमी एकत्र असतात, नक्की काहीतरी चाललंय," अशा अफवा पसरल्या. नेहा खूप दुखावली. तिने रोहनला म्हटलं, "लोक काय विचार करतील? माझ्या घरच्यांना कळलं तर?" रोहन शांतपणे म्हणाला, "नेहा, आपलं नातं खरं आहे. अफवांना घाबरायचं नाही." नेहाच्या घरी नातं ठरवायच्या चर्चा सुरू झाल्या. आईने फोनवर विचारलं, "नेहा, तुला शिकून चांगला मुलगा बघून लग्न करायचं ना?" नेहा गप्प पडली. तिला पहिल्यांदाच जाणवलं, माझं प्रेम आणि घरच्यांच्या अपेक्षा त्यांच्यात संघर्ष होणार आहे. नेहा आता जाणीवपूर्वक रोहनपासून थोडी दूर राहू लागली. त्याला टाळाटाळाचा प्रयत्न करू लागली. रोहनने विचारलं, "काय झालंय तुला?" नेहाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने काही बोललं नाही. दोघांच्या नात्यात पहिल्यांदा गंभीर दुरावा आला. एका संध्याकाळी कॅम्पसच्या गार्डनमध्ये रोहनने तिला थांबवलं. तो म्हणाला, "नेहा, मला माहितीये तू घरच्या दडपणाखाली आहेस. पण जर आपलं प्रेम खरं असेल तर आपण दोघं मिळून सगळ्यांना पटवू. फक्त तू मला सोडू नकोस." नेहा रडत म्हणाली, "रोहन, मला तुझी साथ हवी आहे, पण मला भीती वाटते." दोघांनी एकमेकांना मिठी मारली. त्यांनी उमगलं, आता पुढे त्यांचं प्रेम कसोटीवर उरणार आहे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.